नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आदिवासी समाजाच्या सवलतींना धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण दिलं जाईल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. धनगर समाजाच्या आरक्षणावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाजात वारंवार व्यत्यय. देशासाठी हौतात्म्य पत्करणाऱ्या भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना शहीद दिनानिमित्त पंतप्रधानांची आदरांजली, देशभरात विविध कार्यक्रम. मुंबईतल्या वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीसाठी शिवसेनेच्या तृप्ती सावंत यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आणि दोन हजार चौदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते शशी कपूर यांना जाहीर. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये आज धनगर समाजाला आरक्षण देण्याबाबतचा मुद्दा गाजला. आदिवासी समाजाच्या सवलतींना धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण दिलं जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं. या संदर्भात सरकार कायदेशीर सल्ला घेत आहे, यामध्ये पक्षीय राजकारण करू नये, सरकारची चर्चेला तयारी आहे अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडली. या संदर्भात विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी स्थगन प्रस्ताव आणून तात्काळ चर्चेची मागणी विधान परिषदेत केली. या प्रकरणी सरकार दिशाभूल करत असल्याचा आरोप सुनील तटकरे यांनी केला. त्यानंतर गदारोळ कायम राहिला, त्यामुळे कामकाज पुन्हा दहा दहा मिनिटांसाठी दोनदा तर पंधरा मिनिटांसाठी चौथ्यांदा तहकूब करण्यात आलं. मात्र सभापतींनी ही चर्चा पुढे ढकलल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी करत सभात्याग केला.
देऊ. आज चार महिने होऊन गेले, पण धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये काहीही भूमिका सरकार स्पष्ट करत नाही. म्हणून आम्ही सबब चार वेळा विधान परिषदेचं कामकाज त्या ठिकाणी बंद पाडलं आणि सरकारला विनंती केली. आता सरकार चर्चेला तयार झालंय आणि यापुढेही आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत सरकारच्या विरोधामध्ये आम्ही लढा चालू ठेवणार आहोत.
विधानसभेत धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत मांडण्यात आलेला स्थगन प्रस्ताव अध्यक्षांनी नाकारला. याविषयी सरकारला निवेदन करण्यास सांगितल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राज्यातल्या अल्पसंख्याक समाजावर होणारे हल्ले रोखण्यामध्ये आणि हल्लेखोरांना पकडण्यात सरकार अपयशी ठरल्याचा आरोप करत सरकार संवेदनशील नसल्याची भावना व्यक्त करत विधानसभेत विरोधकांनी आज सभात्याग केला.
पनवेल येथे झालेल्या चर्चवरचा जो हल्ला होता याबद्दल C C T V footage उपलब्ध आहेत आणि आज ती घटना होऊन तीन दिवस झालेत, आरोपी अटक होत नाही. खरं म्हणजे राज्यातल्या अल्पसंख्याक समाजाबद्दलची जी भावना आहे सरकारची ती याच्यातून स्पष्ट होते. या सगळ्या परिस्थितीचा आणि सरकार अल्पसंख्याकाला संरक्षण देण्यामध्ये अपयशी ठरतं म्हणून त्याचा निषेध करत आज आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी आम्ही सगळ्यांनी सभात्याग केला.
मुंबई व परिसरामध्ये झालेल्या चर्चवरील हल्ल्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांनी या चर्चेमध्ये स्पष्ट केलं. तिथे असलेल्या पोलीस आयुक्त व पोलीस कमिशनर्सना या केस क्रॅक करून आरोपींना अटक करून यामागे जर कोणाचा हात असेल तर त्याबद्दलचं सुद्धा स्पष्टीकरण आणि आरोपींना पकडणं ह्या घटना तातडीने केल्या जातील अशा पद्धतीचं ॲश्युरन्स माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं.
मागासवर्गीय अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीला स्थगिती देणाऱ्या महाराष्ट्र प्रशासकीय लवादाच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयानं आज अंतरिम स्थगिती दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत या संदर्भात निवेदन केलं. यामुळे मागासवर्गीय अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. राज्यात असलेल्या गुटखाबंदीचं उल्लंघन करणाऱ्यांवरती कलम तीनशे अठ्ठावीस अन्वये गुन्हा दाखल करून तो अजामीनपात्र करण्याचा विचार सुरू असल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासन खात्याचे मंत्री गिरीश बापट यांनी आज विधानसभेत दिली. घनकचरा व्यवस्थापनासाठी पंचवीस टक्के इतक्या रकमेचा निधी उपलब्ध करून न देणाऱ्या महानगरपालिकांवरती गुन्हे दाखल करण्यात येतील असं पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये सांगितलं. राज्याच्या अर्थसंकल्पावरती आज दोन्ही सभागृहात चर्चेला सुरुवात झाली. विधानसभेत रात्री उशिरापर्यंत ही चर्चा सुरू होती. युतीचं सरकार हे केवळ घोषणाबाजच असल्याचा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी या चर्चेदरम्यान केला. युती सरकारनं मांडलेला अर्थसंकल्प पोकळ आणि दिशाहीन असून त्यातून राज्यातल्या जनतेला काहीही मिळणार नाही अशी टीका परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी चर्चेदरम्यान केली. आघाडी सरकारनं राज्याला कर्जबाजारी केल्याची टीका करणाऱ्या युती सरकारनं चार महिन्यातच तेहतीस हजार कोटी रुपयांचं कर्ज काढून जनतेची फसवणूक केली असल्याचा आरोपही त्यांनी केला. आज तेवीस मार्च, भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांचा आज स्मृतिदिन. एकोणीसशे एकतीस मध्ये आजच्याच दिवशी लाहोरच्या तुरुंगामध्ये भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू फासावर गेले. देशासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे हे तिघही केवळ बावीस ते तेवीस वर्षांचे होते. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्या बलिदानाचा हा दिवस शहीद दिन म्हणून पाळला जातो. पंजाबमधल्या फिरोजपूर जिल्ह्यातल्या हुसैनीवाला गावामध्ये भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू या हुतात्म्यांचं स्मारक आहे. या स्मारकाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भेट देऊन आदरांजली वाहिली.
देशासाठी हौतात्म्य पत्करणाऱ्या भारतमातेच्या सुपुत्रांना श्रद्धांजली वाहण्याचा क्षण माझ्यासाठी प्रोत्साहन देणारा आहे. भगतसिंग यांचं नाव उच्चारताच युवकांमध्ये जोश निर्माण होतो. पंजाबनं देशाला सर्वाधिक हुतात्मे दिलेत असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. शहीद दिनानिमित्त देशभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शहीद दिनानिमित्त धुळ्यामध्ये आज एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार सुभाष भामरे, अनुप अगरवाल, सुनील नेरकर यांनी शहीदांच्या प्रतिमेचं पूजन केलं आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुंबईतल्या वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीसाठी शिवसेनेच्या तृप्ती सावंत यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेसच्या वतीनं माजी मुख्यमंत्री नारायण राणे रिंगणात उतरल्यानं आता काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी रंगतदार लढत होणार आहे. शिवसेना आमदार बाळा सावंत यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त झाली आहे. नारायण राणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंब्याची विनंती केली असून प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी राणे यांना पक्षानं पाठिंबा दिल्याचं जाहीर केलंय. तृप्ती सावंत यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं पाठिंबा दिलाय. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीच्या कार्यक्रमाची राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी आज घोषणा केली. दोन्ही ठिकाणी बावीस एप्रिलला मतदान होणार आहे. त्यासाठी आज मध्यरात्रीपासून आचारसंहिता लागू होईल. नवी मुंबई एकशे अकरा तर औरंगाबाद महानगरपालिकेच्या एकशे तेरा पदांसाठी ही निवडणूक होत आहे. निवडणुकीसाठी एकतीस मार्च ते सात एप्रिल या काळामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. आठ एप्रिलला अर्जांची छाननी होईल. दहा एप्रिलपर्यंत अर्ज मागे घेता येतील. दोन्ही महानगरपालिकांमध्ये मतमोजणी तेवीस एप्रिलला होईल. देशाचं अर्थकारण ज्या महत्त्वाच्या घटकांवर अवलंबून असतं ते म्हणजे हवामान. आज पाळल्या जाणाऱ्या जागतिक हवामान दिनाच्या निमित्तानं याविषयी घेतलेला हा आढावा.
आहे. भोवतालचं जग जर वाचवायचं असेल तर सक्षम हवामानशास्त्र विभाग आणि हवामानाचा पूर्वानुमान व्यक्त करण्याची हवामान विभागाची तत्परता ही काळाची गरज आहे. तंत्रज्ञान आणि माणसाच्या विकासाचे परिणाम पृथ्वीवर होत असून यामुळे जागतिक तापमान वाढ आणि सातत्यानं होणाऱ्या हवामान बदलाला आपल्याला सामोरं जावं लागतंय. गेल्या तीन दशकांपासून दुष्काळ, अवकाळी पाऊस, बर्फवृष्टी या साऱ्या गोष्टींना आपण सामोरं जात आहोत. हा त्याचाच परिणाम. या साऱ्या गोष्टी टाळण्याच्या दृष्टीनं आपला हवामानशास्त्र विभाग सक्षम आहे. फायलिन आणि हुदहुद या वादळाचा प्रभाव कमी करण्याच्या दृष्टीनं आपण यशस्वी ठरलो हे त्याचंच द्योतक म्हणावं लागेल. यंदाची ही संकल्पना लक्षात घेऊन भारताच्या हवामान विभागानं तीन दिवसांऐवजी पाच दिवसांचं पूर्वानुमान देण्यास सुरुवात केली आहे. जागतिक हवामान दिनाच्या पार्श्वभूमीवर हवामान विभागानं उचललेलं हे पाऊल भविष्याची चाहूल घेत वर्तमान उज्ज्वल करण्याच्या दृष्टीनं टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊलच म्हणावं लागेल.
जागतिक हवामान दिनानिमित्त आज नागपुरातल्या दीक्षाभूमी परिसरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयात हवामान बदलाविषयक एका दिवसीय परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिसंवादामध्ये निरीचे वैज्ञानिक डॉक्टर अनिर्बन मिठ डे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. नागपुरातल्या प्रादेशिक हवामान विभागाच्या वतीनंही आज एका प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनात पूर्वीच्या काळातलं पर्जन्यमान, तापमान आणि पावसाच्या पाण्याचं मापन यासंबंधीच्या माहिती देणाऱ्या वस्तू ठेवण्यात आल्या. यावेळी याविषयीचं प्रात्यक्षिकही करून दाखवण्यात आलं. नागरिकांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आज जगभरामध्ये जागतिक हवामान दिन पाळण्यात आला. या पार्श्वभूमीवरती हवामान खात्याविषयीच्या कार्यप्रणालीबद्दल अधिक माहिती देण्यासाठी मुंबई विभागाच्या हवामान खात्याचे संचालक सुनील कांबळे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार,
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम आजच्या या हवामान दिनानिमित्त एक शास्त्रज्ञ म्हणून आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you.
आज हा जो दिन पाळला जातो त्याचं नेमकं महत्त्व काय?
ज्यावेळेस वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन स्थापन झाली होती एकोणीसशे पन्नासमध्ये, त्यावेळेस हे डिसाईड झालं की हा दिवस तेवीस मार्च हा जागतिक हवामान दिन म्हणून पाळला जा जावा.
हम्म. हम्म.
आणि ह्या दिवशी आम्ही जगातल्या सर्व ऑब्झर्वेटरीज, जिथे जिथे हवामान खात्याचे ऑफिसेस आहेत ते सर्व ऑफिस आपण ओपन ठेवतो आणि हवामान खात्यामध्ये कशा कार्यपद्धतीने वेदर फोरकास्ट दिला जातो, या ही पद्धत कशी आहे हे प्रत्येक सामान्य नागरिकाला आणि कॉलेजच्या स्टुडंटना, ज्या एन जी ओज आहेत त्या प्रत्येकांना आम्ही इन्व्हाइट करतो आणि त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काही क्युरीज आहेत, आपण जे फोरकास्ट ॲक्च्युली देतो आणि तो जनतेपर्यंत पोचतो, त्याचा त्याचं एक्झॅक्टली मिनिंग काय, हे सर्व त्यांच्या प्रश्नाचे उत्तरं आम्ही ह्यावेळेस त्यांना बोलवून आमच्या ऑफिसमध्ये त्यांच्या शंकेचं निरासन करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्याकडे जे काही टेक्निक्स, जे काही इन्स्ट्रुमेंट्स लावलेले आहेत, ती कुठली टेक्नॉलॉजी आहे जी वर्ल्ड वाईड टेक्नॉलॉजी आपल्या इंडियामध्ये पण आपण यूज करतो, ह्या टेक्नॉलॉजीची सर्व माहिती आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो.
हम्म. हम्म.
आणि हा दिवस पूर्ण दिवसभर सकाळी साडेनऊपासून पाच वाजेपर्यंत आम्ही आमची ऑब्झर्वेटरी ओपन ठेवतो पब्लिकला पब्लिकसाठी.
हम्म. खरंय. तंत्रज्ञानाचा आपण आताच उल्लेख केला. बदलत्या काळामध्ये तंत्रज्ञान सुद्धा अधिक प्रगत झालं असेल तर गेल्या एक दशकभराचा आपण विचार केला तर अशा कुठल्या नवीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या भारतीय हवामान खात्याने आता अंगीकारलेल्या आहेत?
पहिल्यांदा आपल्याकडे असं होतं की एक सरफेस ऑब्झर्वेटरी असायची आणि तिथे ऑब्झर्वर जाऊन एक ऑब्झर्वेशन घ्यायचा, प्रत्येक तीन तासांनी जाऊन हवामानाच्या नोंदी करायचा.
हम्म. हम्म.
पण आता टेक्नॉलॉजी बदललेली आहे. ह्या हवामानाच्या नोंदी प्रत्यक्ष तर होत आहेत आणि इन ॲडिशन टू that याच्या व्यतिरिक्त आपण सध्या ॲटोमॅटिक वेदर स्टेशन्स लावलेले आहेत. असे महाराष्ट्रासाठी जर बोलायचं झालं तर आपण महाराष्ट्रामध्ये एक शंभर ॲडिशनल ॲटोमॅटिक वेदर स्टेशन्स लावलेले आहेत. तर हे वेदर स्टेशन्समुळे आपल्याला पहिल्यांदा जो तीन तीन तासानंतर जी वेदरची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळायची ती आता प्रत्येक तासाला आपल्याला ही वेदरची इन्फॉर्मेशन उपलब्ध होते आणि त्याच्यामुळे जो वेदर प्रेडिक्शन किंवा हवामानाचा अंदाज आपल्याला द्यायचा आहे तो अचूक होण्यासाठी खूप मदत होते.
हम्म.
आणि याच्याच बरोबर ॲटोमॅटिक वेदर स्टेशन बरोबर आम्ही लावलेलेच आहेत आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही पूर्ण कंट्रीमध्ये सोळा डॉपलर वेदर रडार्स लावलेले आहेत.
हम्म.
तर हे डॉपलर वेदर रडारमुळे प्रेडिक्शन पुढच्या सहा तासामध्ये वे वेदर कसं राहणार आहे, कुठल्या टाईपचे क्लाउड्स तो उपलब्ध आहेत आणि ते किती पाऊस देऊ शकतात, कुठ त्याची डायरेक्शन काय आहे आणि कुठल्या एरियामध्ये किती क्वांटिटी रेनफॉल होऊ शकतो, ही सगळी उपलब्ध माहिती आपल्याला डॉपलर रडारमुळे उपलब्ध होणार आहे.
हम्म. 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 पण जसं तंत्रज्ञान प्रगत होत आहे त्याच्याबरोबरीने ते तंत्रज्ञान वापरण्यासाठी जे कुशल मनुष्यबळ असायला पाहिजे ते सुद्धा उपलब्ध व्हायला हवं. तर ते आपल्याकडे उपलब्ध व्हावं यासाठी कशा प्रकारचे शैक्षणिक अभ्यासक्रम भारतामध्ये उपलब्ध आहेत?
तर शैक्षणिक अभ्यासक्रम हवामान खात्यामध्ये जर तुम्हाला सायंटिफिक असिस्टंट म्हणून जर जॉईन करायचं असेल तर कमीत कमी मिनिमम क्वालि क्वालिफिकेशन असते बी एस सी फिजिक्स आणि बी एस सी फिजिक्स आणि ज्या काही इंजिनिअरिंगच्या डिग्रीज आहेत, स्पेशली कॉम्प्युटर, इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकम्युनिकेशन, ज्याच्याकडे हे डिग्री आहे ते आम्ही थ्रू स्टाफ सिलेक्शन कमिशन आम्ही सायंटिफिक असिस्टंट म्हणून त्यांना रिक्रूट करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यांना डायरेक्ट हवामानशास्त्रज्ञ म्हणून डिपार्टमेंटमध्ये जॉईन करायचं असतं त्या त्याच्यासाठी सुद्धा क्वालिफिकेशन बी ई किंवा master degree in science, physics, mathematics, statistic आणि बी ई इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकम्युनिकेशन आणि यू पी एस सीतर्फे रिक्रुटमेंट होते आणि डायरेक्ट हवामानशास्त्रज्ञ म्हणून तुम्ही हवामान खात्यामध्ये आपल्या करिअरची सुरुवात करू शकता.
हम्म. खरं. मला असं वाटतं की देशाच्या सरहद्दीवरती जे आपले सैनिक असतात ते आपल्या एक सरहद्दीचं रक्षण करत असतात. तसंच एक काही एक काम आपलं पण आहे की हवामानामध्ये जे बदल होतात, अचानक होणारे जे बदल आहेत ते टिपून त्याची माहिती योग्य वेळी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करता. एक प्रकारची ही देशसेवा झाली, याबद्दल काय सांगाल?
आपण म्हणता ते अगदी बरोबर आहे, कारण आजकाल हवामानाची माहिती हे प्रत्येक घटकाला उपलब्ध उपलब्ध करून द्यावं लागते. जसं आपण बघतो ॲग्रिकल्चरसाठी, एव्हिएशनसाठी, शिपिंग, मरीन इंडस्ट्रीज, तर ह्या प्रत्येक एजन्सीला हवामानाची अचूक माहिती हवी असते.
हम्म.
आपण बघतो की आम्ही फिशरमॅन वॉर्निंग देतो, तर हे हे फिशरमॅन वॉर्निंग दिल्यामुळे त्यांना त्या वॉर्निंगचा एवढा फायदा होतो की ज्यावेळेस अचानक वेदर चेंज होतं आणि ते ज्यावेळेस समुद्रामध्ये असतात तर त्या आम्ही जे वॉर्निंग दिल्यामुळे ते परत येऊन ही सगळी जीवित हानी वगैरे आपण टाळू शकतो.
हम्म. हम्म.
आणि स्पेशली ॲग्रिकल्चरसाठी ॲग्रिकल्चरसाठी हवामानाचा अंदाज अचूक मिळाल्यानंतर जे काही त्यांची पिकाची सद्यस्थिती आहे आणि जसा हवामान बदलतो आहे ही इन्फॉर्मेशन त्यांना मिळत गेल्यानंतर ती पिकाची व्यवस्थित काळजी वगैरे घेऊ शकतात.
खरंय. तुम्ही आता शेतीचा उल्लेख केलात. खरोखरच भारतासारख्या देशामध्ये जिथे आपण मान्सूनवरती खूप मोठ्या प्रमाणावरती अवलंबून आहोत, तिथे जर का बदलत्या स्थितीची, पाऊस पाण्याची योग्य आणि अचूक माहिती अगदी जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावरती जर का शेतकऱ्यांना मिळाली तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. ही खरोखरच जिल्हा स्तरावरती आणि थेट तालुका स्तरावरती शेतकऱ्यांना उपलब्ध व्हावी म्हणून भविष्यामध्ये कशा प्रकारचा कार्यक्रम राबवला जाणार?
आत्तापर्यंत आम्ही जो वेदर फोरकास्ट देत होतो तो आम्ही फॉर्टी एट आवर्स ॲडव्हान्स देत होतो.
हम्म.
पण आता जी टेक्नॉलॉजी आपल्याकडे उपलब्ध आहेत किंवा जे ऑब्झर्वेशन्स जे, जे काही वेदर टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे, तर आम्ही हा फोरकास्ट फाय डेज ॲडव्हान्स द्यायला सुरुवात केलेली आहे.
हम्म. हम्म.
तसेच प्रत्येक शेतकऱ्यांसाठी स्पेशली ॲग्रिकल्चर फोरकास्ट म्हणजे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त फोरकास्ट हा पाच दिवस वेल इन ॲडव्हान्स दिलेला जात दिला असतो आणि प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज फोरकास्ट हा आम्ही आमच्या वेबसाईटवर अपडेट केलेला असतो.
हम्म. हम्म.
आणि प्रत्येक शेतकऱ्यांना ज्यांना ज्या जिल्ह्याचा जिल्ह्याची वेदर फोरकास्टची माहिती हवी आहे त्यांनी आमच्याकडे त्यांचा मोबाईल रजिस्टर केल्यानंतर ही इन्फॉर्मेशन डायरेक्ट त्यांच्या मोबाईलवर सुद्धा ते रिसीव्ह करू शकतात.
हम्म. मला असं वाटतं की या सर्व खात्यामध्ये एक समन्वय असायला पाहिजे. म्हणजे आपल्याकडून येणारे अंदाज, मग ते महसूल खातं असेल, कृषी खातं असेल, यांच्या परस्पर समन्वयातून ते लोकांपर्यंत अधिक प्रभावीपणे पोचावेत यासाठी काय करायला हवं?
बऱ्याच वेळेस आम्ही जे काही वेदर फोरकास्ट दिलेले असतात आणि आम्हाला जे काय म्हणायचं असतं ते प्रॉपरली शेतकऱ्यांना वगैरे अंडरस्टँडिंग होत नाही, तर त्याच्यासाठी आम्ही वर्कशॉप अरेंज करतो.
हम्म. हम्म.
शेतकऱ्यांना आमच्या ऑफिसमध्ये बोलवतो आणि वर्कशॉप अरेंज करतो.
हम्म.
आम्ही जो फोरकास्ट दिलेला आहे त्याचं एक्झॅक्ट मिनिंग काय आहे आणि त्यांचे काय क्वेरीज असतात की तुम्ही जो हा फोरकास्ट देतो त्याच्याबद्दल काय त्यांचे शंका असतात, त्या शंकेचं पूर्ण निरासन करून ही माहिती जनते जनतेपर्यंत किंवा शेतकऱ्यांपर्यंत कशी मॅक्झिमम यूज व्हावी त्याच्यासाठी वर्कशॉप करून आम्ही असा समन्वय साधण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. खरं. मला असं वाटतं या सर्व प्रकरणांमध्ये जी प्रसार माध्यम आहेत त्यांची पण जबाबदारी आणि त्यांची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे. त्याबद्दल आपण काय सांगाल?
ॲक्च्युली आता जी काही इन्फॉर्मेशन आमच्याकडे आहे आणि जर प्रसार माध्यमच जर उपलब्ध नसेल तर ही इन्फॉर्मेशन आपण पोहोचवू शकणार नाही.
हम्म.
तर याच्यासाठी प्रसार माध्यमा माध्यम हे खूप उपयुक्त माध्यम आहे आणि ह्या माध्यमात थ्रू जे काही टी व्ही न्यू रेडिओ जे चॅनल्स आहेत तर हे ही information T V radio news चॅनलना आम्ही प्रत्येक वेळेस पास केलेली असते. ती इन्फॉर्मेशन सकाळी जसं शेतकऱ्यांसाठी जी जी काही इन्फॉर्मेशन आहे तर ती सकाळच्या दूरदर्शनवरून आणि सकाळच्या T V T V channels किंवा आकाशवाणी चॅनलवरून ही इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो.
आकाशवाणीच्याही माध्यमातून उपलब्ध होते. हम्म.
आणि कधी कधी नॅचरल क्लॅमिटीज एकदम सडन वेदर चेंज वगैरे वगैरे एक्सपेक्टेड असेल तर आपण ही इन्फॉर्मेशन प्रत्येक डिस्ट्रिक्ट कलेक्टरपर्यंत पोहोचवतो. आणि डिस्ट्रिक्ट कलेक्टर समजा आम्हाला असं वाटतं की पुढच्या चार पाच दिवसात गारपीट होण्याची चान्सेस आहेत तर ती इन्फॉर्मेशन आम्ही आमच्या वेबसाईटवर अपडेट करतो आणि प्रत्येक वेळेस ही इन्फॉर्मेशन त्या डिस्ट्रिक्ट अफेक्टेड आहेत त्या डिस्ट्रिक्ट कलेक्टरना फॅक्स ईमेलद्वारे ही इन्फॉर्मेशन दिली जाते.
हम्म. हम्म.
आणि मग ही त्यांची जबाबदारी आहे की ही इन्फॉर्मेशन फार्मर्सपर्यंत पोहोचवणे किंवा डिसिमिनेशन करणे ही इन्फॉर्मेशन ही जबाबदारी त्यांच्यावर असते.
खरं. हवामान खात्याची विश्वासार्हता जर का टिकायची असेल आणि वाढायची असेल तर आपले अंदाजे जास्तीत जास्त अचूक ठरायला हवेत. ज्या दिवशी पाऊस पडेल असं आपण म्हणता त्या दिवशी खरंच पाऊस त्या भागामध्ये व्हायला पाहिजे. हे व्हावं आणि आपले अंदाज अधिक अचूक व्हावेत यासाठी जर का आपण एक जागतिक स्तरावरती काय बदल होत आहेत आणि भारता भारताची नेमकं या प्रगतीमध्ये आपलं स्थान नेमकं कुठे आहे याबद्दल काय सांगाल?
जी काही इन्स्ट्रुमेंट्स किंवा जी काही टेक्नॉलॉजी वर्ल्ड वाईड यूज केली जाते सेम टेक्नॉलॉजी आपण इंडियामध्ये यूज करतो.
हम्म.
जे इंडियामध्ये रडार लागलेले आहेत, जे जर ते जर्मनी मेड इन जर्मनी आहेत आणि जे काही रडार्स आहेत आपण मेट स्टार चायनाकडून रडार घेतलेले आहेत.
हम्म.
तर ही जी टेक्नॉलॉजी ही रेकग्नाइज वर्ल्ड वाईड टेक्नॉलॉजी आहे आणि तीच टेक्नॉलॉजी आपण यूज करतो.
हम्म.
प्रत्येक वेळेस आम्ही जो फोरकास्ट देतो तो प्रत्येक जनतेला वाटतं की हा फोरकास्ट दिलेला आहे तो मी जिथे उभारलेला आहे तिथे खरा व्हावा.
हम्म. हम्म.
ॲक्च्युली जो काही फोरकास्ट दिला असतो त्या फोरकास्टच्या एक रेंज असते. एक समजा आम्ही मुंबईसाठी फोरकास्ट दिला तर त्याची एक पन्नास किलोमीटरची रेंज असते.
हम्म.
आपण बऱ्याच वेळेस पाहता की कुलाब्याला पाऊस झालेला आहे आणि सांताक्रूजला पाऊस झालेला नाही आहे.
हम्म.
जर कुलाब्याला ज्या ज्यांनी हा पाऊस बघितलेला आहे, झालेला आहे, त्याच्यासाठी हा फोरकास्ट करेक्ट आहे आणि जो सांताक्रूजमध्ये आहे आणि तिथं पाऊस नाही झाला तो म्हणणार की फोरकास्ट स्ट्रॉंग आहे. पण मेट्रोलॉजिस्टसाठी जी काही रेंज आहे within the range of fifty kilometre जिथे जिथे पाऊस झालेला आहे ते फोरकास्टरच्या दृष्टिकोनातून तो करेक्ट फोरकास्ट आहे.
आपली हवामान खात्याची यापुढची जी वाटचाल आहे ती कशी असणार आहे?
ह्या पुढची जी वाटचाल आहे, आम्ही आता सध्या मॅक्झिमम ॲक्युरेट फोरकास्ट देण्यासाठी परत जे काय नेटवर्क आहे ऑब्झर्वेशनचं नेटवर्क डेन्स करण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण आपल्याला जर ब्लॉक लेवलवर किंवा तालुका लेवलवर जर कुठला फोरकास्ट द्यायचा असेल तर आपल्याला ऑब्झर्वेटरीचं नेटवर्क जे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन आहे त्याचं नेटवर्क वाढवण्याची गरज आहे.
हम्म.
ज्यावेळेस नेटवर्क वाढवल्यानंतरच आपल्याला एखाद्या ठिकाणाचा फोरकास्ट दिल्यानंतर आपल्याला रिअलाईज झालं आहे का नाही तो डेटा जोपर्यंत तिथं ऑब्झर्वेटरी किंवा आपली ऑब्झर्वेटरी नसेल तोपर्यंत आपल्याला उपलब्ध नाही होणार. म्हणून मॅक्झिमम नेटवर्क ऑफ ऑब्झर्वेटरी वाढवण्याचा प्रयत्न भारतीय हवामानशास्त्र करत आहे.
खरं मला वाटतं या प्रयत्नाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरातल्या शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी सुद्धा योग्य त्या सोयीसुविधा आणि योग्य ती माहिती आपण त्वरेने पोचवाल अशी आशा व्यक्त करूयात. आपण इथे आलात आणि आजच्या या जागतिक हवामान दिनानिमित्त आमच्याशी हा जो मनमोकळा संवाद साधला याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आज मुंबईतल्या आझाद मैदानावरती एका मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. आरक्षणासंबंधी आरक्षणासंबंधी निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनाचा जाब विचारण्यासाठी धनगर समाज इथं एकवटला असल्याचं आमदार प्रकाश शेंडगे यांनी यावेळी सांगितलं. देशाच्या संविधानात धनगर ऐवजी धनगड असा उल्लेख असल्यानं हा समाज गेली पासष्ट वर्ष सवलतींपासून वंचित राहिला असल्याची खंत शेतकरी कामगार पक्षाचे आमदार पंडित शेठ पाटील यांनी यावेळी व्यक्त केली.
भूमी अधिग्रहण कायद्याला विरोध करत आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावरती काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक धडक मोर्चा काढण्यात आला. अखिल भारतीय काँग्रेसचे माजी महासचिव तसंच माजी केंद्रीय मंत्री मुकुल वासनिक यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. सरकार शेतकऱ्यांना भरीव मदत करत नाही तोपर्यंत काँग्रेसचा हा लढा सुरूच राहील असं वासनिक म्हणाले. दरम्यान दोन हजार चौदाचा भूमी अधिग्रहण कायदा रद्द करून दोन हजार तेराचा कायदा कायम ठेवावा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, शेतमालाला योग्य भाव द्यावा, सिंचनाचे रखडलेले प्रकल्प त्वरित पूर्ण करावेत अशा मागण्यांचं निवेदन मोर्चातल्या एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना पाठवलं पाठवलं आहे. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामधल्या सतरा गावातल्या जमिनीवर सात वर्षांपूर्वी आरक्षण लागू करण्यात आलं होतं. परंतु गेल्या पाच वर्षात एसीए एसीए झेड न झाल्यामुळे त्या जमिनी शेतकऱ्यांना परत द्याव्यात, ही जमीन विमानतळासाठी हवी असेल तर बाजारभावानं संपादित करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. या मागणीसाठी पक्षाचे खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली राजगुरुनगर ते पुणे अशी पदयात्रा आजपासून शेतकऱ्यांनी सुरू केली. या पदयात्रेत एसीझेडग्रस्त शेतकरी सहभागी झाले आहेत. शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनीचा गैरवापर सुरू असून त्यांच्या उपजीविकेचं साधन काढून घेण्यात आलंय. त्यामुळे शेतकरी भरडला जातोय. शेतकऱ्यांना बळ देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना या लढ्यात उतरली असल्याचं खासदार शेट्टी यांनी सांगितलं. आज पदयात्रेचा मुक्काम श्री क्षेत्र आळंदी इथं असून उद्या ती पुण्याकडे रवाना होईल. हिंदी चित्रपटसृष्टीत मानाचा समजला जाणारा दादासाहेब फाळके पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते शशी कपूर यांना जाहीर झालाय. सेहेचाळीसाव्या फाळके पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. दहा लाख रुपये रोख आणि सुवर्ण कमळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. शंभरहून अधिक चित्रपटात आपल्या सहजसुंदर अभिनयाचा ठसा शशी कपूर यांनी उमटवलाय. कपूर घराण्यातल्या पृथ्वीराज कपूर आणि राज कपूर यांच्यानंतर हा पुरस्कार मिळवणारे शशी कपूर हे तिसरे अभिनेते. नायक, चरित्रनायक, निर्माता आणि दिग्दर्शक अशी चौफेर वाटचाल करणारे शशी कपूर आपल्या सहज सुंदर अभिनय शैलीसाठी ओळखले जातात. एकोणीसशे अडतीस मध्ये जन्मलेल्या शशी कपूर यांनी वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी पृथ्वी थिएटर्सच्या माध्यमातून आपल्या चंदेरी कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी एकोणीसशे एकसष्ट मध्ये धर्मपुत्र या सिनेमात नायकाची भूमिका केली.
जब जब फूल खिले, वक्त, दीवार, कभी कभी, नमक हलाल, शान, विजेता, कलियुग, सत्यम शिवम सुंदरम, उत्सव हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट.
तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई.
रूपा, जिसकी आवाज इतनी सुंदर है, उसका रूप कितना सुंदर होगा.
अनेक ब्रिटिश आणि अमेरिकी चित्रपटातही शशी कपूर यांनी काम केलं. बालकलाकार म्हणून कारकिर्दीला सुरुवात केल्यानंतर रोमॅन्टिक नायक अशी शशी कपूर यांची प्रतिमा लोकप्रिय झाली. आजही त्यांच्या अभिनयाचं गारूड रसिक मनावर कायम आहे.
परदेसियों से न अखियां मिलाना.
ऑल इंडिया रेडिओ क्रिकेट क्लबच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पहिल्या प्रसारभारती निमंत्रितांच्या क्रिकेट सामन्यांना आजपासून मुंबईतल्या वानखेडे स्टेडियम इथं सुरुवात झाली. भारताचे माजी कर्णधार अजित वाडेकर यांच्या उपस्थितीत या स्पर्धेला सुरुवात झाली. या आंतरमाध्यम क्रिकेट स्पर्धेमध्ये आकाशवाणी, दूरदर्शन, पत्रसूचना कार्यालय, जाहिरात आणि दृश्य प्रचार संचालनालय, प्रादेशिक वृत्त विभाग, प्रकाशन विभाग, फिल्म्स प्रभाग, गीत आणि नाटक विभाग यांचा सहभाग असणार आहे. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ सत्तावीस मार्चला होईल. आणि आता हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं दिला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये किमान तापमानाच्या सरासरीत लक्षणीय वाढ झाली आहे, तर कोकण आणि गोव्यामध्ये किमान तापमानामध्ये किंचित वाढ झाली आहे. राज्यातील कमाल तापमानाची नोंद भिरा इथं एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतकी झाली, तर सर्वात कमी तापमान जळगाव इथं अठरा अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस आणि किमान चोवीस, नागपूर चाळीस आणि एकवीस, पुणे अडतीस आणि एकोणीस, औरंगाबाद अडतीस आणि बावीस, नाशिक अडतीस आणि वीस, कोल्हापूर सदतीस आणि तेवीस, रत्नागिरी बत्तीस आणि चोवीस, सोलापूर एकेचाळीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल एकोणचाळीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आदिवासी समाजाच्या सवलतींना धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण दिलं जाईल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. धनगर समाजाच्या आरक्षणावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाजात वारंवार व्यत्यय. देशासाठी हौतात्म्य पत्करणाऱ्या भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना शहीद दिनानिमित्त पंतप्रधानांची आदरांजली. देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. मुंबईतल्या वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीसाठी शिवसेनेच्या तृप्ती सावंत यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आणि दोन हजार चौदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते शशी कपूर यांना जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.